स्टोरी आहे एका कोंबड्याची आणि शेतकऱ्याची. स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटी कमेंट करून सांगा की तुम्हाला यातून नक्की काय शिकायला मिळालं ते. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अशोक तांबुरे यूट्यूब चॅनलवर. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्याकडे गाई, गुरं, कोंबड्या असं बरंच पशुधन होतं. एकदा शेतकऱ्याने आपल्या कोंबड्याला अगदी प्रेमाने हाक मारायला सुरुवात केली. तेवढ्यात तो कोंबडा पळून जाऊ लागला. या शेतकऱ्याने पिंजऱ्यात एक ससाना पाळला होता. तो त्या कोंबड्याला थांबवून म्हणला, अरे वेड्या, मालक एवढ्या प्रेमाने तुला बोलवत आहे, मग तू असा पळून का जात आहेस? एवढ्या प्रेमाने जर त्याने मला हाक मारली असते तर मी मोठ्या आनंदाने त्याच्याकडे धावत गेलो असतो. यावर कोंबडा म्हणाला, अरे ससान्या, माझा आजवरचा अनुभव आहे, मालकाने माझ्या जेवढ्या नातेवाईकांना असं प्रेमानं हाका मारून जवळ बोलवलोय, त्यांना पकडून त्यांच्या माना कापल्या. याच भीतीने मी त्यांच्या हाकेला ओ न देता पळून जाण्याचा प्रयत्न करतोय. मित्रा, तुझी गोष्ट वेगळी आहे. त्याच्या दृष्टीने तुझं मांस रुचकर नसल्याने तुला त्यांच्याकडून मरण जाण्याची भीती नाही. म्हणून दोस्तांनो, अनुभव आणि निरीक्षण कायमच महत्त्वाचे असते, कारण प्रेमळ बोलणाऱ्याच्या मनात कायम प्रेम असलेच असं नाही, त्यामागचा त्याचा उद्देश निराळही असू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला ह्या स्टोरीमधून नेमकं काय शिकायला मिळालं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.